जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचा शुभारंभ. जिल्ह्यातील पाच नद्यांचे जल असलेल्या कलशाचे करण्यात आले पूजन. जालना जिल्ह्यातील जलसंपदा विभाग, महसूल विभाग, जिल्हा परिषद, कृषी विभाग, महानगरपालिका व इतर शासकीय यंत्रणांनी एकत्रित येऊन सिंचन विषयक अडचणी, सुधारणा व व्यवस्थापन याबाबत विविध प्रकारचे प्रशिक्षण, व्याख्याने, चर्चासत्र, इतर लोककलेचे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन समाजामध्ये जनजागृती करण्याची मोहीम हाती घेतली. त्यानुसार मंगळवार दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. यावेळी जालना जिल्ह्यातील पाच नद्यांचे जल असलेल्या कलशाचे पूजन करण्यात आले. जलसंपदा मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतील सिंचन, पाणी वापर, पीक पद्धती या विविध बाबींचे महत्त्व जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्याकरिता जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025ची घोषणा करण्यात आली. यामध्ये राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जलसंपदा प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात येणाऱ्या गावांमध्ये जलसाक्षरता करून सिंचनाचे महत्त्व समाज बांधवांच्या मनावर रुजविण्याकरिता जिल्हानिहाय पालक अभियंता यांची नेमणूक करण्यात आली. त्यानुसार जालना जिल्ह्यासाठी अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे यांची पालक अभियंता म्हणून निवड करण्यात आली. यामध्ये अधीक्षक अभियंता तथा पालक अभियंता भारत शिंगाडे, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गहिनीनाथ कापसे, कार्यकारी अभियंता रोहित देशमुख, सुरेखा कोरके आदीसह जिल्ह्यातील विविध शासकीय यंत्रणा, जलदूत, शेतकरी स्वयंसेवी संघटना यांनी सहभाग नोंदविला. जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्यात 15 ते 20 एप्रिल दरम्यान होणाऱ्या कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्याकरिता सर्वांनी जलप्रतिज्ञा घेतली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून श्रीमती कोरके यांनी कृती पंधरवाड्याची रूपरेषा प्रस्तावित केली. श्री देशमुख यांनी जिल्ह्यातील विविध प्रकल्पांच्या सिंचन विषयक बाबी सादर केल्या. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या भाषणासह योगेश माने यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.